श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीया दोन हजार चोवीस आज आपण पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीया दोन हजार चोवीस विषयीची संपूर्ण माहिती. कधी आहे अक्षय तृतीया आणि तिथी, पूजा मुहूर्त आणि त्याचं महत्त्व याविषयीची माहिती. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया अक्षय तृतीया कधी आहे त्याविषयीची माहिती. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मामधील प्रमुख सणांपैकी एक सण आहे आणि हा दिवस विविध शुभ कार्य करण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. हा दिवस अख्खा तीज म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. हा दिवस देशभरात आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो आणि अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक शुक्ल पक्षातील तृतीया तिथी किंवा तृतीया तिथीला साजरी केली जाते. आता यावर्षी अक्षय तृतीया आणि आखा तीज हे दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे आणि अक्षय तृतीयाचे जी तारीख आहे ती दहा मे आहे आणि त्याची जी वेळ आहे त्याविषयीची आपण अगदी थोडक्यात माहिती पाहूया. तृतीया तिथीची जी सुरुवात आहे ती दहा मेला सकाळी चार वाजून सतरा मिनिटांनी चालू होणार आहे आणि तृतीया तिथी जी संपणार आहे ती अकरा मेला रात्री दोन वाजून पन्नास मिनिटांनी. अक्षय तृतीया पूजा मुहूर्त जो आहे तो पहाटे पाच वाजल्यापासून पाच वाजून तेरा मिनिटा वाजल्यापासून तर अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तर ही होती अक्षय तृतीयेचे शुभ मुहूर्त, पूजा वेळ आणि अक्षय तृतीयेचं महत्त्व. नक्की या सणाचं महत्त्व काय आहे तर हिंदू धर्मामध्ये सर्वात शुभ सण हा मानला जातो आणि हा दिवस सर्वात पवित्र दिवस मानला जातो. जेव्हा लोक विविध धार्मिक शुभ कार्य करत असतात, हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला मोठे धार्मिक महत्त्व आहे आणि हा दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. अक्षय तृतीया म्हणजे शाश्वत जी कामे राहते आणि तृतीया म्हणजे शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस असं मानलं जातं. जी लोक या दिवशी शुभ कार्य करतात ते कायमचे राहतात आणि कधीही संपत नाहीत. लोक नवीन व्यवसाय, नोकरी, गृहप्रवेश सुरू करतात आणि धार्मिक कार्य करतात. हा दिवस सोनं, चांदी आणि दागिने खरेदी करण्यासाठी सुद्धा शुभ मानला जातो आणि या गोष्टींमुळे त्यांच्या जीवनामध्ये यश, सौभाग्य आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. तर अक्षय तृतीया दोन हजार चोवीस ची विधी काय आहे ते आपण आता पाहूया. हा दिवस नवीन सुरुवातीसाठी शुभ मानला जातो. विशेष म्हणजे विवाह, प्रतिबद्धता आणि इतर गुंतवणूक गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा शुभ दिवस आहे.
समृद्धीच्या अनंत विपुलतेने प्रतिनिधित्व करणारा हा सण आणि देवतांना प्रार्थना करणं हा देखील या विधीचा एक भाग आहे. या दिवशी मंदिरे सजवली जातात, विशेष पूजा केली जाते. लोक भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मी मातेची पूजा करतात. विपुलता आणि समृद्धीची देवी लोक धर्मदाय आणि देणगी देखील करतात आणि काही लोक गरीब आणि गरजू लोकांना जेवण देतात. तर अक्षय तृतीया दोन हजार चोवीसमध्ये अनेक प्रश्न वारंवार विचारले जातात, त्याविषयीची माहिती सुद्धा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण आपण Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये विविध वर्षात येणारे सणवार याची संपूर्ण माहिती, तीर्थक्षेत्रांची माहिती, सणवारांची माहिती तसेच देवदेवतांचे मंत्र जप हे आपण आपल्या या Desk Marathi चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना, भक्तांना दाखवत असतो. तर रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.